आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची मॉरिशसच्या प्रधानमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. उभय देशांमध्ये 4 महत्त्वाचे करार. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचा राज्यपालपदाचा राजीनामा, तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. उद्योग आणि गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे देशातलं सर्वोत्तम राज्य असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना निधी वितरणाला आजपासून प्रारंभ. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची विजयी सलामी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे प्रधानमंत्री नवीनचंद्र रामगुलाम यांच्यात आज वाराणसी इथं द्विपक्षीय चर्चा झाली. यावेळी भारत आणि मॉरिशस यांच्यात 4 सामंजस्य करार झाले. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्याचा करार राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्था आणि वैज्ञानिक औद्योगिक संशोधन परिषदेच्या मॉरिशसच्या सागरी विज्ञान संस्थेबरोबरचा करार, प्रशासकीय सुधारणांसाठी उभय देशातल्या कार्मिक आणि निवृत्तीवेतन विभागांमधला करार, तसंच दूरसंवाद आणि अंतराळ विज्ञान क्षेत्रात सहकार्यासाठीचा करार यांचा यात समावेश आहे. याखेरीज ऊर्जा आणि मॉरिशसमधल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना अर्थसहाय्य आणि जलसंसाधन क्षेत्रात सहकार्य याविषयीच्या आणखी 3 समझोत्यांवर आज स्वाक्षऱ्या झाल्या. CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती पदी निवड झाल्यामुळे त्यांची आज MAHARASHTRA च्या राज्यपालपदाचा राजीनामा दिला. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे MAHARASHTRA च्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोपवला आहे. MUMBAI त गेटवे ऑफ इंडिया इथून सुरू होणाऱ्या भारतीय सैन्याच्या IASV त्रिवेणी या बोटीच्या पहिल्या परिक्रमेला आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दूरस्थ पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवला. यावेळी संरक्षण दलप्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, ॲडमिरल दिनेश त्रिपाठी आणि air chief marshal AP Singh हे देखील दूरस्थ पद्धतीने सहभागी झाले होते. या मोहिमेत भारतीय भूदल, नौदल आणि हवाई दलातल्या 10 महिला अधिकाऱ्यांचा समावेश आहे. लेफ्टनंट कर्नल अनुजा वरुडकर या नेतृत्व करत आहेत. या प्रवासाविषयी त्यांनी अधिक माहिती दिली.
ही पूर्ण प्लॅनिंग जी आहे ती आम्ही भागांमध्ये तोडलेली आहे, कारण 21,600 नॉटिकल माईल खूप मोठा टप्पा आहे. म्हणजे ऑस्ट्रेलिया ते न्यूझीलंड, न्यूझीलंड ते अर्जेंटिना, अर्जेंटिना ते केपटाऊन आणि केपटाऊन ते MUMBAI. प्रत्येक लेगला किती दिवस लागतात, कुठले कुठले वेदर पॅटर्न्स आहे, करंट्स कुठे लागतील, कसं तुम्ही खायचं प्यायचं बघणार आहात, तुमच्या वेदरमध्ये जर का कुठलं वादळ आलं तर त्या वादळामध्ये तुम्ही कसं बिहेव करणार आहात, काय काय बोटीचे रिपेअर्स तुम्ही अँटिसिपेट करता, तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विचार करून आम्ही ह्याच्यामध्ये प्लॅनिंग केलेलं आहे.
IASV Triveni ही बोट आजपासून समुद्र प्रदक्षिणेसाठी रवाना झाली असून या प्रवासाला 9 महिने लागतील. या दरम्यान ही बोट 26,000पेक्षा जास्त नॉटिकल मैलांचा प्रवास करणार आहे. प्रवासात ही बोट 4 परदेशी बंदरांवर थांबणार आहे. या बंदरांवर या महिला अधिकारी भारतीय समुदायाशी संवाद साधतील. सागरी प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर ही बोट पुढच्या वर्षी मे महिन्यात पुन्हा भारतात परतणार आहे. Maharashtra तले सुमारे 150 पर्यटक नेपाळमध्ये अडकले असून त्यांना परत आणण्यासाठी राज्य सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून प्रयत्न सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. शिंदे यांनी या पर्यटकांशी दूरध्वनीवरून संवाद साधला आणि त्यांना परत आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्य सरकार भारतीय दूतावासाशी बोलून नेपाळमध्ये अडकलेल्या पर्यटकांशी सतत संपर्कात आहे, असं राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे संचालक डॉ. भालचंद्र चव्हाण यांनी वार्ताहरांना सांगितलं. उद्यापर्यंत नेपाळ भारत विमानसेवा पूर्ववत होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पर्यटकांना परत आणायला सुरुवात होईल. नेपाळमध्ये अराजकाच्या पार्श्वभूमीवर हंगामी सरकारच्या स्थापनेसाठी राष्ट्रपती रामचंद्र पौडेल, लष्कर प्रमुख अशोक राज सिगडल आणि तरुणांचे प्रतिनिधी यांच्यात चर्चा सुरू आहे. हंगामी सरकारचं नेतृत्व करण्यासाठी युवा प्रतिनिधींनी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती सुशीला कार्की यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान माजी प्रधानमंत्री पुष्पकमल दहल प्रचंड यांनी युवा आंदोलकांना पाठिंबा दर्शवला असून हिंसाचाराची स्वतंत्र चौकशी व्हावी असं म्हटलं आहे. तसंच आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं आहे. नेपाळमधल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बिहार, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये भारत नेपाळ सीमेवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. पोलीस आणि सशस्त्र सीमा दलही सीमापार हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. जुनी वाहनं भंगारात काढण्याचं धोरण देशाची अर्थव्यवस्था आणि पर्यावरण या दोन्हींसाठी वरदान ठरलं आहे, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. ते आज नवी दिल्लीत भारतीय वाहन निर्माते महासंघाच्या 65व्या वार्षिक संमेलनात बोलत होते. ऑगस्ट 2025पर्यंत 3 लाख वाहनं भंगारात काढण्यात आली. यात 1,41,000 सरकारी वाहनांचा समावेश होता, अशी माहिती त्यांनी दिली. ज्यांनी आपली जुनी वाहनं भंगारात काढली आहेत अशा लोकांना नव्या वाहनांच्या खरेदीवेळी जीएसटीमध्ये सवलत मिळावी अशी विनंती आपण प्रधानमंत्र्यांना केली असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उद्योग आणि गुंतवणुकीसाठी MAHARASHTRA हे देशातलं सर्वोत्तम राज्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBI त जिओ वर्ल्ड ट्रेड सेंटर इथं इंडिया ऑस्ट्रेलिया मंचाच्या गोलमेज परिषदेत बोलत होते. गुंतवणूकदार आणि उद्योजकांच्या राज्य शासनाकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सरकार नेहमीच तत्पर असून विविध क्षेत्रांविषयी नवीन आणि परिपूर्ण धोरण आखत आहे. येत्या काळात 14 क्षेत्रांसाठीची धोरणं जाहीर होणार आहेत. त्यामध्ये सेवा क्षेत्राचा समावेश आहे. व्यापार सुलभतेत नव्यानं सुधारणा केल्या जात आहेत. गुंतवणुकीच्या नवीन संकल्पना राबवल्या जात आहेत, असं त्यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. नव्या पिढीच्या जीएसटी सुधारणांच्या अंतर्गत केंद्र सरकारनं अनेक वस्तूंवरच्या करात बदल केला आहे. व्यापारी वर्गाकडूनही या बदलांचं स्वागत होत आहे. ऐकूया इलेक्ट्रॉनिक उपकरण विक्रेत्याची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आपला भारत सरकारने आता 18% केलेलं आहे जीएसटी. मार्केटमध्ये कस्टमरला कमीत कमी त्याला 3-3,500 4,000 रुपयाचा फरक आहे. मेन फायदा कस्टमरला आहे. आता सीझनमध्ये आमच्यासाठी आणि ग्राहकांसाठी फायदाच आहे.
दुबई इथं सुरू असलेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत अ गटात भारतानं काल संयुक्त अरब अमिरातीच्या संघावर 9 गडी राखून विजय मिळवला. युएईच्या संघानं 58 धावांचं लक्ष्य भारतापुढे ठेवलं होतं. ते केवळ 4 षटकं आणि 3 चेंडूत पूर्ण करताना भारताने केवळ 1 गडी गमावला. अभिषेक वर्मानं 16 चेंडूत 30 धावा केल्या, तर त्याला शुभमन गिलनं 20 धावा करत साथ दिली. तत्पूर्वी भारतानं युएईला 13 षटकं आणि 1 चेंडूत 57 धावांवर बाद केलं. आजचा सामना बांगलादेश आणि हाँगकाँग या संघांमध्ये अबुधाबी इथं होणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतला भारत पाकिस्तान सामना रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. येत्या 14 सप्टेंबर रोजी हा सामना होणार आहे. पहलगाम इथला दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानविरुद्ध खेळल्यानं राष्ट्रीय प्रतिष्ठेला धक्का बसेल, त्यामुळे हा सामना रद्द करावा अशी याचिका कायद्याचं शिक्षण घेणाऱ्या 4 विद्यार्थ्यांनी केली होती. त्यावर तातडीने सुनावणी घ्यायला आज न्यायमूर्ती जे. के. महेश्वरी आणि विजय बिश्नोई यांच्या पीठाने नकार दिला. अन्न आणि औषध प्रशासनानं आज नागपूरमध्ये 4000 लिटरहून अधिक बनावट दह्याचा साठा जप्त केला. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या या कारवाईत मध्य प्रदेशातल्या जबलपूर इथून आलेल्या दह्याची 270 पिंपं जप्त करून नष्ट करण्यात आली. योग्य मानकांचं पालन न करता तयार केलेल्या या दह्याच्या सेवनामुळे ग्राहकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो हे लक्षात घेऊन प्रशासनानं ही कारवाई केली. जप्त केलेल्या दह्याचे नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत आणि या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. अकोला इथं 2023मध्ये झालेल्या दंगलीचा तपास करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. न्यायाधीश न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं हा आदेश दिला. या दंगलीत जखमी झालेल्या व्यक्तीनं विशेष तपास पथक स्थापन करण्याची मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली होती. या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. मे 2023मध्ये समाजमाध्यमावरच्या एका वादग्रस्त पोस्टवरून अकोल्यात दंगल भडकली होती. नवी MUMBAI महानगरपालिका निवडणुकीसाठी केलेल्या प्रभाग रचनेवरच्या हरकतींवर आज वाशी इथं सुनावणी होत आहे. हरकतदारांना प्रभागानुसार वेळ निश्चित करून दिली असून निर्धारित वेळेत न पोचणाऱ्यांच्या हरकती एकतर्फी निकाली काढल्या जाणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची मॉरिशसच्या प्रधानमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा. उभय देशांमध्ये 4 महत्त्वाचे करार. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचा राज्यपाल पदाचा राजीनामा, तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. उद्योग आणि गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे देशातलं सर्वोत्तम राज्य असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना निधी वितरणाला आजपासून प्रारंभ. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताची विजयी सलामी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.